केंद्र सरकारने मागच्या आठवड्यामध्ये पुण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा केली, ज्या घोषणेमध्ये पुण्यामध्ये जी मेट्रो आहे तर त्याच्या विस्तारीकरणाला मंजुरी देण्यात आली. जवळपास 9,000 कोटींहून अधिक अशी रक्कम यासाठी लागणार आहे आणि या सगळ्या अतिशय मोठ्या आणि पुणेकरांच्या दृष्टीनं, वाहतूक कोंडीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असणाऱ्या या प्रकल्पाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली. मात्र या प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यानंतर पुणेकरांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न घेऊन आज आपण पुणे मेट्रोचे अधिकारी चंद्रशेखर तांबवेकर यांच्याकडे आलेलो आहेत. काही छोटे बेसिक प्रश्न आहेत सर, जे पुणेकरांना पडलेले आहेत, जसं की पुणेकरांच्या दृष्टीनं हा जो मेट्रोचा विस्तार आहे हा किती महत्त्वाचा?
पुण्याच्या मोठ्या भूभागाला हा जो प्रकल्प आहे हा जोडेल आणि नागरिकांना खडकवासलापासून, खडकवासला सिंहगड रोड, त्याच्यानंतर स्वारगेटचा भाग, तिथून पुढे हडपसर, खराडीचा संपूर्ण रोड, त्याच्यानंतर वाघोलीपर्यंतचा हा विस्तार असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये याची सुविधा मिळणार आहे आणि प्लस बाकीच्या एक्झिस्टिंग मेट्रो नेटवर्कशी हा सगळा भाग जोडला जाईल. तर संपूर्ण जे दक्षिण पुणे आहे, त्याच्यानंतर पश्चिम पुणे जे आहे आणि पूर्व पुणे हे जोडलं जाईल पेठ भागासकट.
सर, वाहतूक कोंडी कमी व्हावी आणि पुणेकरांचं जे जीवनमान आहे ते सुसह्य व्हावं, व्यवस्थित त्यांना जगता यावं म्हणून ॲक्च्युली मेट्रो पुण्यामध्ये विस्तार केला जातोय. तुम्हाला आत्तापर्यंतचा कशा पद्धतीनं अनुभव आहे, पुणेकरांचा मेट्रोला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो?
पुणे मेट्रोला प्रवाशांचा प्रतिसाद आहे तो दैनंदिन वाढतोच आहे. साधारण 2.25 लाख प्रवासी आता या सेवेचा लाभ घेत आहेत आणि जशी जशी कनेक्टिव्हिटी वाढेल तसं तसं ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल. म्हणजे ही वाढ जी आहे ही अरिथमॅटिकल नसून टेलिस्कोपिक होईल. मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर केला जाईल, कारण की बाकीचे पण एरियाज जे आहेत ते जेव्हा जोडले जातील तेव्हा मग लोकांना जे आहे ती वैयक्तिक गाड्या ज्या आहेत त्याचा वापर करण्याची गरज पडणार नाही.
आता जो विस्तार होणार आहे तो कुठून कुठपर्यंत होणार आहे हे पोहोचलंच आहे, मात्र त्याला जे कनेक्टेड भाग आहेत तर त्याच्याबद्दल जर आम्हाला थोडक्यात सांगितलं तर बरं होईल की या मेट्रोच्या विस्तारामुळं नेमका कोणत्या कोणत्या भागाला, त्याला लागून असणाऱ्या कोणत्या भागाला याचा उपयोग होणार?
समजा खडकवासल्यापासून आपण सुरुवात केली तर धायरीचा जो भाग आहे संपूर्ण सिंहगड रोड असेल, त्याच्यानंतर स्वारगेटपर्यंतचा जो एरिया आहे, त्याच्यानंतर हडपसर रोड संपूर्ण, खराडी रोड संपूर्ण आणि नगर रस्ता या भागाला डायरेक्ट फायदा होईल या रूटमुळं. पण जसं मी मगाशी म्हणलं तसं बाकीचं जे एक्झिस्टिंग नेटवर्क आहे ते पण ह्याच्याशी जोडलं जाणार आहे. तर त्याच्यामुळं जो PCMCचा जो नागरिक असेल तो खडकवासल्यापर्यंत जाऊ शकतो. तर ही क्रिसक्रॉस कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे संपूर्ण शहरालाच एका अर्थाने त्याचा फायदा होईल.
अंडरग्राऊंड कुठे असणार आहे काय?
हा जो आत्ता एक्झिस्टिंग रूट आहे ह्याच्यामध्ये अजून अंडरग्राऊंडचं कोणतंही नियोजन नाही आहे. हा संपूर्ण मार्ग जो आहे हा एलिव्हेटेड असणार आहे.
त्याच्यामध्ये अंडरग्राऊंडचं नियोजन नाही, पण ह्याचे अलाइनमेंट अजून फायनल होत आहेत.
सर, आता तुम्ही सिंहगड रोडचा उल्लेख केला, तर सिंहगड रोडला असणारा उड्डाणपूल आणि त्या उड्डाणपुलाचा वापर करणारे जे त्या भागातले नागरिक आहेत, तर त्यांना त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. जसं की आता ह्या मेट्रोचं काम जेव्हा सुरू होईल त्यावेळेस कदाचित हा उड्डाणपूल पाडला जाईल किंवा या उड्डाणपुलाला छेद दिले जातील, उड्डाणपूल बंद होईल काम होईपर्यंत, ह्या ज्या प्रकारच्या चर्चा सुरू आहेत, तर तुम्ही स्वतः सांगा की नेमकं हे त्या उड्डाणपुलाचा कशा पद्धतीनं हे काम सुरू असताना वापर होणार आहे, तो पाडला जाणार आहे?
सिंहगड रस्त्यावरील जो उड्डाणपूल आहे तो पाडण्याचं कोणतंही नियोजन नाही. तो बांधतानाच मेट्रोच्या विस्ताराचा विचार करून महामेट्रो आणि महानगरपालिकेने समन्वयाने तो पूल जो आहे त्याचं आरेखन मंजूर केलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे जे 66 कॉलम्स होणार आहेत त्याच्यासाठी तात्पुरते जे आहेत ते छेद घ्यावे लागतील, तिथून ते कॉलम वरती येतील, पण त्याचं नियोजन मूळ आरेखनामध्ये होतं, तर त्याच्यामुळे तशी कुठली अडचण येणार नाही. आणि काम असताना नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी, प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी त्याला थोडंसं बॅरिकेडिंग केलं जाईल, अन्यथा तो पूल वाहतुकीसाठी पण खुला राहील, त्याला काही अडचण नाही.
उड्डाणपुलाची यामुळं रुंदी कमी होणार आहे आणि मूळ उड्डाणपुलाचं जे उद्दिष्ट होतं ते कुठंतरी दृष्टिक्षेपाच्या पलीकडे जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. तर नेमकं किती त्याला जागा आहे?
मूळ उड्डाणपूल बांधताना तो 2 लेन प्रत्येकी असाच त्याचं आरेखन होतं आणि ते शेवटपर्यंत ते कायम राहील. हे जे आहे आत्ताचा ह्याच्यामध्ये जो छेद घेण्याची जी आवश्यकता पडती आहे तेवढी जी रुंदी आहे त्याची ती कमी होईल, पण मूळ आरेखनामध्ये 2 लेनचाच तो पूल होता, ते 2 लेन कंटिन्यू राहतील त्याच्यामध्ये.
सर, आता हे सगळं प्रकल्प होताना वाहतूक कोंडी एक मेजर विषय येतो, कारण रस्त्यावरतीच काम सुरू असतं त्यामुळं. तर समन्वय कशा पद्धतीने साधणार आहात आपण? पालिका असू द्यात, पोलीस प्रशासन, वाहतूक विभाग असू द्यात, यांच्याशी कशा पद्धतीने समन्वय साधणार आहे? कारण वाहतूक कोंडी होणारच आहे असं लोकांना वाटतं.
कसं आहे, हा संपूर्ण रहदारीचा भाग आहे, मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये रेसिडेन्शियल एरिया पण आहे, तर त्याच्यामुळे वाहतूक कोंडीचा थोडाफार त्रास निश्चित होईल, पण तो भाग संपूर्ण सुरक्षित व्हावा, जे एक्झिस्टिंग प्रवासी आहेत त्यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी मेट्रो प्रशासन ट्रॅफिक पोलिसांबरोबर योग्य ते समन्वय साधून तिथं काम करेल. मेट्रो प्रशासनाला पेठ भागासारख्या एरियामध्ये पण हे काम करण्याचा अनुभव असल्यामुळे फारसा त्रास त्यांना नागरिकांना होणार नाही याची काळजी घेण्यात येईल ट्रॅफिक पोलिसांकडनंही. पण थोडाफार जो आहे थोडाफार त्रास सहन करावा लागेल, कारण की हा ब्राउनफील्ड प्रोजेक्ट आहे, एक्झिस्टिंग तिथं म्हणजे वस्ती आहे, वाहतुकीचा एक तिथं पॅटर्न तयार झालेला आहे, तर त्यांना थोडासा त्रास होऊ शकतो, पण लॉंग टर्म मध्ये हे त्यांना मोठ्या प्रमाणात फायद्याचं ठरेल.
सर, हा प्रोजेक्ट कधीपर्यंत कंप्लीट करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे आणि तुम्हाला स्वतः म्हणजे मेट्रोला या सगळ्या प्रोजेक्टकडनं काय अपेक्षा आहे?
हा प्रोजेक्ट साधारणपणे 2029-30 मध्ये हा कंप्लीट होईल.
आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे हा प्रकल्प झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात नागरिकांना पुण्याचा फायदा होईल. प्लस त्याच्यामध्ये फक्त ट्रॅव्हलिंगसाठी बेनिफिट नाही होणार, तर पुण्याच्या जे एकूण वातावरण आहे, पर्यावरण आहे, ह्याला पण मोठ्या प्रमाणामध्ये हा फायदेशीर ठरू शकेल आणि मोठ्या प्रमाणात रायडरशिप जी आहे ही मेट्रोकडे वळेल असा अंदाज.
धन्यवाद सर, खूप वेळ दिला तुम्ही. तर आपण तांबवेकर सरांकडनं स्वतः जाणून घेतलेलं आहे की ज्या चर्चा सुरू आहेत नागरिकांमध्ये, कुजबूज एक प्रकारची सुरू आहे की सिंहगड रोडवर असणारा उड्डाणपूल पाडला जाणार आहे, तो वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या चर्चांमध्ये तथ्य नाही असं त्यांच्याकडनं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. मेट्रोसाठी लागणारा जेवढा भाग आहे तेवढाच भाग फक्त आरक्षित केला जाणार आहे आणि त्यानुसार त्या पुलावरून सुद्धा वाहतूक चालू राहणार आहे. म्हणजे कुठल्याही पद्धतीच्या ज्या चुकीच्या चर्चा सुरू आहेत त्या चर्चा तुम्हीही पसरू नका, अफवा तुम्हीही पसरू नका, तुम्ही बिनधास्त राहा. सिंहगड रोडला एक नवीन प्रकारचा मेट्रोमुळे एक वाहतूक कोंडी सुटणार आहे आणि एक नवीन प्रकारचा एक जीवनशैली सिंहगड रोडकरांना अनुभवायला लवकरच मिळणार आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.